आणि स्वतःही टच करते मॅडम आता.
मोठ्यानं बोला की हो.
स्वतः, तुमची मम्मी किंवा कोणी तुमच्या घरातली फिमेल, ठीक आहे, स्त्री, बाकी कोणी टच करू शकत नाही. आणि तुमचे टीचर, ते पण कोण फिमेल टीचर, ठीक आहे. आता मी सांगते, हा भाग आहे, इथे आपण काय बोलणार? Bad touch, ठीक आहे. कोणी तुम्हाला असं केलं, गालाला प्रेम केलं, तर ह्याला काय बोलणार? Good touch, ठीक आहे. बॅड टच असतात तीन, हे, ठीक आहे, हे आणि मागे, ठीक आहे. हे तीन असतात बॅड टच. बाकी तुम्हाला ठीक आहे, तुमचे शिक्षक आहेत, सर आहेत, त्यांनी शाबासकी दिली, असं केलं तर हे गुड टच आहे, ठीक आहे. बॅड टच तीन आहेत, ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जर कोणी टच केलं तर काय बोलणार? बॅड टच बोलायचं. आणि कोणाला सांगायचं? टीचर्सला सांगायचं, मम्मीला सांगायचं, ठीक आहे. किंवा मग तुम्ही घाबरलात तर ओरडायचं, ठीक आहे.
म्हणजे माणसावरच का वेगळा कशावर ट्रेनिंग करू शकता?
चांगला प्रश्न केला. आता तू जर डॉक्टरकीच्या ह्याला गेलीस तर तुला एका दिवसात डॉक्टर नाही होत, तुला 5-6 वर्ष लागतात.
माईक घ्या, माईकवर बोला.
त्याला 5-6 वर्ष लागतात. ते 5-6 वर्ष कसं असते, तुला आधी तू एकदा कॉलेजमध्ये गेली, तुला आधी फक्त पुस्तकी ज्ञान शिकवतात, म्हणजे पुस्तकात काय लिहिलंय. मग एकदा ते तुला समजायला लागलं की त्याची परीक्षा होती की खरोखर ह्याला येते काय, समजते काय, मग ते समजायला लागलं की तुम्हाला डेमो म्हणजे कृत्रिमरित्या तयार केलेल्या बॉडी असतात, त्याच्यावर आधी शिकवतात की कुठं काय असतं. मग आपल्या शरीराचे जे अवयव असतात, अवयव ते प्रत्येक अवयव, हृदय, तुमचे यकृत वगैरे सेपरेट, किडनी वगैरे सेपरेट काढून ठेवलेले असतात. मग ते कसे असते, कुठला भाग कुठं असतो, हे त्या पुतळ्यांवर आधी शिकवलं जातं. किडनी कुठं आहे, हे कुठं आहे, मग त्याचं आकार कसा आहे, त्याचं काम काय आहे, ते आधी खोटे जे डेमो म्हणजे जे आर्टिफिशियल कृत्रिमरित्या तयार केलं असते त्याच्यावर शिकवतात. मग ते पण जमायला लागलं की मग हळूहळू माणसांवर शिकवतात, डायरेक्ट माणसांवर नाही शिकवत. आधी तयार हे केलेलं असतात कृत्रिम माणसं, त्या माणसांवर आधी शिकायचं, त्यांच्या बॉडीवर आधी बघायचं की कुठं काय आहे काय आहे, मग ते खरोखरच्या माणसांवर शिकायचं.
लगेच कुणालाच नाही कळत. म्हणून ना 6 वर्ष सगळे बघतात. 6 वर्षात ते हळूहळू कळतं की काय झालं की काय होतं. आणि पेशंट आपल्याला खोकला वगैरे असलं तरी स्वतःहून सांगतो की मला खोकला आहे. आपल्याला जे पेशंट येतं ते अर्ध्या गोष्टी ते सांगतं, अर्ध्या गोष्टी आपण फक्त तपासून बघायचं असतं की ते सांगतोय ते खरं आहे का त्याच्यापासून काय वेगळं आहे.
आता तुम्ही सगळ्यांना पेशंटांना चेक करता, तर तुम्हाला काय तर झालं तर तुम्हाला स्वतः कळते तुम्हाला काय झालं, काय तुम्ही वेगळ्या डॉक्टरकडे जाऊन तुम्हाला
आम्हाला समजतंय काय झालंय. आमचे मित्र, आम्ही तुम्ही सगळे एका वर्गातले, तुम्ही सगळे आता आम्ही कसं काय वर्गातले, आम्ही पण डॉक्टर आहे. मग आम्ही ह्याला सांगतो की मला पण असं वाटायला असं झालंय. ती पण एकदा बघून बघत्या, कन्फर्म करत्या ऐकून. तुम्ही कसं डॉक्टरला सांगितलं, मग डॉक्टर तुमचं हा होय झालंय हे, मग त्यासाठी गोळ्या देते. मग ही आम्हाला सांगते होय बरोबर आहे वाटतंय आणि घे गोळ्या. आम्ही एकमेकांना विचारून पण आणि स्वतःला पण माहिती असते की आपल्याला काय झालेलं आहे. तू परीक्षा पास झाली की मग तुला डॉक्टर केलं ऍडमिशन मिळतं.
चला, आणखी कोण विचारणार आहे? हां.
मी पहिलंच वर्ष, पहिलंच वर्ष. जरा हे बघा बाळांनो, म्हणजे त्यांना समजेल असं लिहिलेलं असतं, काय वेगळं नसतं, त्यांना कळतंय ते.
रुद्रा. हं. मॅडम, प्रश्न ऐकायला काय सगळे?
आपण खांद्यावर देत नाही. आणि हर एक इंजेक्शनचं वेगवेगळी जागा असते, कुठे द्यावं कुठे.
हं.
मेडिकलमध्ये आपण गोळ्या तर ठेवतो, मग पेशंट येते आणि गोळ्या सगळे दाखवतो, मग तुम्हाला कसं कळतंय की ते कुठल्या ह्याच्यात कपाटात ठेवलं?
केमिकल केमिकल ठेवलेलं असते तुझं काय ते.
सापडतंय कसं? ह्या औषधाचं पेटी, ह्या पेटीमध्ये हे औषध ठेवायचं, ह्या ड्रॉवरला किंवा ह्या कबर्डमध्ये, किंवा मग असे अल्फाबेट लिहिलेले असतात. ए नावाच्या गोळ्या एच्या बॉक्समध्येच ठेवायच्या.
तू घरात कपडे कसे ठेवतेस, घरात तुझे दप्तर कुठे ठेवते, ती जागा फिक्स असते की नाही? की कपाटात जाऊन दप्तर ठेवणार, तिजोरीत जाऊन तुझे कपडे ठेवणार. मग ते तसं तिने ठेवलेलं असते की ही बॉटल.
ठेवायचं कुठं ठेवायचं ते त्यांना माहित नाही.
हं. विचार.
आम्हाला आता गालगुडी उठली तर गाल का फुगतंय?
गाल कधी फुगतात? उन्हाळ्यात फुगतात का हिवाळ्यात फुगतात?
हिवाळ्यात.
फुगतात
हं. ऐका.
गालगुडी काय? ते आजार असतो, आजार म्हणजे व्हायरस माहिती आहे ना, व्हायरस, त्या प्रकारचा एक व्हायरस असतो. तो जर आपल्या शरीरात गेला तर ते प्रत्येक म्हणजे ह्याला राहायची जागा वेगळी वेगळी आहे. तर तो जो तुमचं गाल फुगलेला जो आजार आहे त्याचा फेवरेट ऑर्गन आहे तुमचं गाल, त्यामुळे तो तिथं जाऊन राहतो. तिथे तिथं वस्ती जास्त झाली की ते फुगतं.
हं. चल.
आपल्या आहारासाठी सर्वात चांगली गोष्ट कोणती आहे खाण्याची?
घरात केलेला कोणता पण पदार्थ हा आपल्या शरीरासाठी चांगला असतो.
हं.
आपल्याला एनर्जी येण्यासाठी आपण काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे?
घरचं अन्न खायचं, वेळेवर खायचं, ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, आपल्याला एनर्जी देतं.
कुठला तर आजार असतो आणि तो कोणी तुम्ही शिकताना तो आजार होता, पण तेव्हा तुम्ही डॉक्टर झाला आणि मग तेव्हा तो आजार आला आणि त्या आजारावेळी तो कुठला तरी पेशंट तुमच्याकडे आला, असं झालं मला. मग त्यावेळी तुम्ही कोणती
काय आवाज आजार म्हणजे कसं असतं, आतापर्यंत आपल्याला तेच तेच आजार जे झालेले असतात त्याच्यावर सगळं संशोधन केलेलं असतं, त्यामुळे आधी त्याची ट्रीटमेंट ठरलेलं असतं. आता जर नवीन आजार आला की सगळीसाठी आपल्याकडे येऊन गेला, आता कोरोना सगळ्यांनी ऐकले ना, कोरोना येऊन गेला, तो एकदम नवीनच आला. मग त्यावेळी कोणालाच काय माहिती नव्हतं, मग त्याच्यावर संशोधन झालं, त्याच्यावर लस निघाली, मग आपण ते दिलं लोकांना. एकदम डोकी तुम्ही एकदम हुशार आहात.
माझं नाव डॉक्टर श्रुती ओहाळ.
माझं नाव डॉक्टर कौशल मोहिते.
आज तुम्ही सर्वांनी आमच्या शाळेत येऊन आमच्या मुलींना आरोग्य तपासणी करून त्यांना सहकार्य केले व त्यांच्या अंगातील आजार त्यांना सांगितले व त्यांच्यावर उपचारही सांगितले, त्याबद्दल तुमचे आभार व आमच्या शाळेत पुन्हा एकदा आरोग्य तपासणीसाठी यावे ही माझी विनंती.
दिल्याबद्दल तुमचे पण आभार.